भारत माता की जय, भारत माता की जय. आज आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने जिल्हा रायगड जिल्हा उत्तर तसेच महाराष्ट्र प्रदेश यांच्या मार्फत जे आलेले उपक्रम अ, सेवा अ, स्वच्छता सेवा पंधरवडा असा हा उपक्रम आणि ह्या उपक्रमासाठी उपस्थित अ, आमचे पनवेल महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी तसेच एस I तसेच आमच्या अ, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, तसेच आ आजूबाजूचे नागरिक, तसेच अ, बेलपाडा ग्रामस्थातील नागरिक अ, आणि या स्वच्छता मोहीममध्ये अ, इतर अ, सहभागी झालेले नागरिक, आज अ, या सेवा सेवा पंधरवाडा अ, निमित्ताने आज आम्ही अ, प्रभाग पाचमधील अ, सेक्टर तीन ते सेक्टर पाच असा हा उपक्रम रा राबवण्यात येणार आहे. पहिला हा अ, वि- विठ्ठल रखुमाई परिसर अ, आम्ही सा स्वच्छता मोहीम हाती घेतलेला आहे. त्यानंतर अ, बेलपाडा स्मशानभूमी अ, पर्यंत अ, स्वच्छता मोहीम अ, हाती घेतलेली आहे. आणि अ, तसेच आज अ, या आपल्या अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम अ, राबवल्यामुळे आज अ, जे जे अ, या अ, मोहिमेमध्ये सामील झालेल्या सर्वांना धन्यवाद आणि सन्माननीय मोदी साहेबांना वाढदिवसाच्या मनापूर्वक शुभेच्छा. आणि आज सर्व जमलेल्यांना अ, सर्व पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आपण इथून अ, कार्यक्रम चालू करत आहोत. अ, तरी अ, पुढील रूपरेषा किंवा पुढील कार्यक्रमाचं अ, सर शिंदे सर बोलतील.
रोल.
आज सतरा सप्टेंबर आपल्या देशाचे सर्वात यशस्वी असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा आज वाढदिवस. सालाबादप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी तसे उत्तर रायगड जिल्ह्याच्या माध्यमातून सेवा पखवाडा हा कार्यक्रम राबवला आहे. त्या सेवा पखवाड्यामधला एक कार्यक्रम म्हणजे स्वच्छता अभियान. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी यांनी सर्वात प्रथम ज्या योजना आणल्या होत्या त्यातली एक महत्त्वाची जे योजना होती, जे अभियान होतं ते होतं स्वच्छ भारत अभियान. आणि त्याच माध्यमातून प्रदेशाने आणि जिल्ह्याने दिलेल्या सूचनेनुसार आज आमच्या खारघर शहर मंडळामध्ये सुद्धा विविध प्रभागामध्ये स्वच्छता मोहीम राबविल्या जात आहेत. आता आज आपण प्रभाग पाचमध्ये आहोत. आप आपले पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक, माजी सभापती सन्माननीय शत्रुघ्नजी काकडे यांच्या उपस्थितीमध्ये, तसे प्रवीण बेराजी आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आमचे मित्र अजय माळीजी, तसंच मामा मांजरेकर आणि महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी आणि इथे ग्रामस्थ आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. आपण जसे आता शत्रुघ्न काकडे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आज विठ्ठल रखुमाई मंदिर बेलपाडा इथून ही स्वच्छता अभियान सुरू होऊन आपण सेक्टर पाचपर्यंत जाणार आहोत. तर इथे उपस्थित असलेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि या मोहिमेला सुरुवात करतो. धन्यवाद.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी तसेच खारघर मंडल आणि आपले लाडके नगरसेवक शत्रुघ्न अंबाजी काकडे यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या प्रभागात पूर्ण खारघरभर स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर असे विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यापैकीच आता कार्यक्रमाला सुरुवात आपण विठ्ठल रुक्माई मंदिर सेक्टर तीन येथे करत आहोत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जो आपल्याला आपला दोष देश स्वच्छ ठेवायचा जो आपल्याला संदेश दिलेला आहे, त्यांच्या संदेशाच्या मार्फतच आज सगळे स्वच्छता दूत किंवा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक आम्ही सर्वजण स्वच्छतेची शपथ घेत आहोत आणि त्याप्रमाणेच आमच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मी परत एकदा सर्वांच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.